Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, आता उद्या आहे गुरुवार. सो गुरुवारसाठी पण रांगोळी काढायची आहे. मी तो पण ब्लॉग बनवते, कारण की आता भरपूर ब्लॉग रांगोळीचे झाले. सो तुम्ही समजू शकता. एक मिनिट थांबा, थोडा आवाज कमी. थोडा आवाज आहे ना तिथं, तो काहीतरी पूजाचं वाटतं, तर त्यासाठी रांगोळी काढते उद्यासाठी. तर चला, आणि ब्लॉग छोटासा असणार आहे आणि बरंच बरंच ब्लॉग रांगोळीचे झालेत, समजू शकतो. सो आता बघू, टाकू आपण कुठले दुसरे पण ब्लॉग. चला, आता रांगोळीचा ब्लॉग आहे आणि इथं आवाज नाही येत, जागतान बाहेर तिकडे सगळी म्हणजे गॉसिप चालू आहे. तर आणि इकडं गाणी पण चालू आहेत. तर चला, आता काढूया रांगोळी. आणि तुम्ही ते समोर आलेले गेलतो मगाशी, मारून आलोय तिकडे. मला ब्लॉग चालू करून दिला ते इथं आलोय ब्लॉग चालू करायला. आणि चला, त्यांच्या इथे मस्ती करूया जरासं. चला, रांगोळी आता मला मार्कीच काढायची, त्यासाठी टाइमपास चालू आहे. चला, आता त्यांना दोघींना तुडवते बघा.
केस वाले केला.
कोणची पार्टी नसतो? हा बघ, प्रांजल माझी पार्टी नाही, प्रांजल सोडवायला आहे. हे बघा, माझं रांगोळी काढायचा टायमिंग खोटा करता, रांगोळी काढायचा टाइम माझा खोटी करता नाही. पाच. आता काय बोलशील?
मंद.
अगस्त्य, इकडे बघ. इकडे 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 इकडे. हाय बोल, हाय हाय बोल ना, हाय बोल, हाय हाय गाईस. हे बघ अगस्त्य, ये बघ, हाय बोल. अरे तू नको कॅमेरा धरू.
Hi.
My best friend, she is my best friend.
She's my दुश्मन. दुश्मन.
हे बघला स्वतः कसं मार खालाय. Mini mini mini.
बाबू, मार मार मार.
हे बघ समू, डोका खाऊ नको. हा, अभ्यास बिभ्यास काही करायचा नाही तू.
माझे पप्पा
अरे गप ना, मारी थापर ते काही
टकलू क्यूट आहे.
काय प्रांजल, आपलं प्रांजल माहित आहे. प्रांजल हाय आमची, माझी पार्टी प्रांजल आहे.
चिंग चिंग.
अरे तू थांब जरा, सोड तुझा हात, तर टांगालाय तो.
बाबू. बाबू.
मध्ये आहे हात दिला अबू माझ्या मध्ये
गावकीची की कालते नसते काय कटाला इनी कटलो
मी तुझी.
व्हिडिओ कॅन्सल करू नको. चला गाईज, मी त्या रांगोळी काढतोय. 1 2 and 3, मी 4. चला, मला दुसरा अजून आवाज आहे, बाहेर जायचं आहे. मला एक काम आहे लय मोठा, एक सरप्राईज आणायचा एक आहे माणसासाठी, टुमारोसाठी. कोण असेल सरप्राईज? गेस. मागचा आता अजिबात वरती नको येऊ दे, पुढचा अपेक्षा आहेत 100 आणि हा आहे ना, ह्या जे करत लईच अपेक्षा आहे. काय पाहिजे त्याला? पाणी पाहिजे. नको नको नको.
थांब थांब.
गाईज, आता यो कलर प्रिपेअर केलाय.
ए, तोरण बघते तो तोरण. इकडे बघते, तिकडे बघते.
गाईज, आता माझी एवढी काढून झाली आहे. दरवाजा लाव. छोटीशीच आहे, एकदम छोटीशीच आहे रांगोळी. तिकडे तिकडे बघ, नुसती बघ काय चाललंय. तर छोटीशीच रांगोळी आहे. तर चला बघूया आता कशी होते. आता काय टाईम आहे आपल्याकडे, 9 वाजेपर्यंत काढू शकतो. आज उपवास आहे बोलल्यावर. सो चला आता बघूया. एवढा कडा आहे तर त्याची ज्वेलरी काढतोय आणि मग थोडासा खाली कमल वगैरे आहे, मग वरती पाला आहे आणि थोडासा बॅकग्राऊंड आहे, एवढाच आहे. छोटासा एकदम ब्लॉग असणार, छोटासा एकदम. तर चला बघूया. सो गाईज, माझी रांगोळी झालेली आहे फायनली. सो गाईज, रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. छोटीशीच काढली. इकडे मला स्टँड, इकडे पसारा आता आवरा म्हणा, आवराचा आहे पसारा. तर चला तुम्हाला मी पसारा आवराचा पण दाखवतो आहे टाईम लॅप्समध्ये. तर चला आता हे पहिले पसारा आवरून घेऊया नंतर. सो गाईज, झाला सर्व क्लीन वगैरे केला. तर चला बाय बाय. चला बाय बाय.